आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव शहरालगत हुतात्मा चौकामध्ये चारी चारी बाजूंना अतिक्रमण वाढल्यानं अपघाताचं प्रमाण देखील वाढू लागलंय. यावर उपाययोजनांची गरज आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण काढली खरी, परंतु नव्यानं फळ विक्रेत्यांचं अतिक्रमण सुरू झालं. यावर उपाययोजना करा अशी मागणी वाहनधारकांकडून होतीये. या ठिकाणी वाहने आणि हातगाडे लावून फळांची विक्री होत आहे. दुसऱ्या बाजूला रिक्षा लावली जातात, तिसऱ्या बाजूला गाडगे मडके विकणारे दुकान लावतात. यामुळे चौकामध्ये चारही बाजूनं अतिक्रमण झाले. नांदगाव शहरातील हुतात्मा चौक लगत आता नव्यानं अतिक्रमण सुरू झालंय. फळ विक्रेते हातगाड्या आणि टेम्पो लावून फळांची विक्री करतात. येथे दुकानात थाटतात आणि यामुळे येणारे जाणारे ग्राहक याच ठिकाणी थांबतात आणि रहदारी ठप्प होते. गुरुवार रोजी याच ठिकाणी अपघात होऊन 3 जण जखमी झालेले आहेत. एकाच वेळेला एक ऑटोरिक्षा आणि 5 मोटरसायकलींचा अपघात झाल्याने मोठी समस्या निर्माण झाली होती. रस्त्यावर दुकानात थाटलेल्या फळ विक्रेत्यांमुळे हा प्रकार घडू आल्याचं या ठिकाणी नागरिकांनी सांगितलंय. यापूर्वी नॅशनल हायवे विभागानं अतिक्रमण मोहीम राबवली. त्या ठिकाणी सगळे रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण काढली, परंतु नांदगावच्या शासकीय विश्रामगृहासमोर हुतात्मा चौकामध्ये नव्यानं अतिक्रमण सुरू झाले आहेत. फळ विक्रेत्यांमुळे हा प्रकार घडत असल्याचं चर्चा नागरिकांमधून उमटल्या आहेत. पादचारी रस्ता मोकळा करावा अशी मागणी होत आहे. नांदगाव शहरात एक फळ विक्रेत्यामुळे फुटपाथ रस्ता पूर्ण बंद झालेला आहे. हुतात्मा चौकामध्ये एका बाजूने गाडगे मडके विकणारे, दुसऱ्या बाजूला फळे विकणारे, तिसऱ्या बाजूला ऑटो रिक्षावाले या सर्वांनी या चौकामध्ये गर्दी केल्यानं रहदारी ठप्प होते आणि यामुळे अपघात देखील होतात. या ठिकाणाहून अवजड वाहनांची सातत्यानं रेलचेल चालत असल्यामुळे संभाव्य अपघात केव्हा पण होऊ शकतात. यावर उपाययोजनांची गरज आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.